रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर बघा ओळखा बघू मिठाई कसली आहे. करायला सुद्धा खूप छान आणि खूप खूप इझी आहे, खूप सोपी आहे, कुणीही करू शकेल अशी बर्फी आहे. खूप छान अशी मिठाई आहे. तर झटपट अशी होते, खूप वेळ लागत नाही, फक्त वेळ नंतरून शेवट शेवट लागतो, तेवढी काळजी घ्यायची फक्त. तर ही पेरूची मिठाई आहे, पेरूपासून बनवलेली मिठाई. तर पेरूपासून बर्फी कशी बनवायची, बर्फी किंवा मिठाई म्हणा तुम्ही, बर्फी म्हणा, त्याच्यावरतून आपण काजू बदाम सुद्धा घातलेले आणि खूप छान अशी मस्तपैकी टेस्टी खायला सुद्धा एवढी छान लागते. मी खाऊन बघितली तर खूप सुंदर अशी झालेली आहे बघा. तर चला वेळ वाया न घालवता आपल्याला सगळ्यांना अशी बनवते आणि अशी मिठाई बनवूया. लहानपासून तर मोठ्यांपर्यंत आवडणारी रेसिपी आहे, तर सर्व एवढे आवडीनं खाणारी एवढी छान अशी मिठाई तयार होते. तर चला वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा पेरू कट करून घ्यायचा आहे. तर पेरू अशा साईजचा घ्यायचा आहे, तर पूर्णपणे पिकलेला पाहिजे. पेरू बघा कसा दिसतोय, असं एकदम जास्त पिकलेला पण नको, जास्त कच्चा पण नको, असे पेरू आपल्याला थोडेसे मध्यम साईजचे असे पेरू घ्यायचे. आणि पेरू मी इथं तीन पेरू ह्या साईजचे कट केलेले आहेत. तर कट करून आपल्याला हे कुकरला एक शिट्टी घ्यायची आहे. तर आपण कुकरला लावून देऊया. कट करण्याआधी स्वच्छ आपण धुवून घ्यायचे पेरू, मगच कट करायचे. तर आता आपण कुकरला लावून देऊया. इथे आपण एक तांब्या पाणी घालून घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, असंच कुकरमध्ये डबा ठेवून द्यायचा आहे आणि एक शिट्टी घ्यायची. आता कुकरची एक शिट्टी घेऊया. इथे आपण कुकरला एक शिट्टी घेतलेली आहे. तर आता आपण कुकर थंड होऊन देऊया आणि मग काढून घेऊया. इथे कुकर थंड झालेलं आहे बघा. आता आपण डबा काढून घेऊया. छान असं मस्तपैकी शिजलेले पण आहे. तर आता आपण काढून घेऊ डबा. इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे आणि आता आपल्याला दळून घ्यायचे. थोडंसं ग्रीन कलर घालायचा आहे आपल्याला. इथे थोडंसं ग्रीन कलर घालून छान असं दळून घेऊया. तर इथे आपण छान असं दळून घेतलेले बघा, किती छान असं मस्तपैकी कलर झालेला आहे. आता आपल्याला ते एका मोठ्या चाळणीमध्ये का इथे आपण ही चाळण घेतली, चाळणीवर चाळणीखाली एक पातेलं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आता हे पेरूचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. जसं आपण पुरण किसतो अशा प्रकारे आपल्याला पुरणाच्या याच्याने किसून घ्यायचं आहे. हे पेरूचा गर काढून झालेला आहे बघा, किती छान असं मस्तपैकी गर निघालेला आहे. आता आपल्याला ह्यो वाटीना मोजून घ्यायचा आहे आणि बी असे तुम्ही याच्यावर सरबत वगैरे करू शकता किंवा टाकून दिलं तरी काही हरकत नाही, सरबत पण छान लागतं याच्यावाला. इथे आपण एक वाटी घेतलेली आहे, वाटीने मोजून घेऊया किती भरते किती नाही गर. एक वाटी गर झालेला आहे, कढईमध्ये काढून घ्यायचे आपल्याला, कढईमध्ये गरम करायला ठेवणार आहोत. इथे पावणे दोन वाटी गर झालेले आहे आपल्याला, काढून घेऊया याच्यामध्ये. एक वाटी पाणी घट्ट घट्ट असं दोन भांडे निघालेले. तर आपण ज्यावेळेस गरम करायला ठेवणार त्यावेळेस याच्यात पाणी ओतून घेणार, म्हणजे कंप्लीट आपल्याला दोन वाट्या गर होऊन जाणार. आपले दोन वाटी गर आहे, तर दोन वाटी आपल्याला इथे साखर घालून घ्यायची. तर इथे आपण साखर घालून घ्यायची. आता गॅस चालू करून आपल्याला हलवून घ्यायचे अधूनमधून. इथे मी ज्या वाटीने आपण माप केलं गरचं त्याच वाटीचं माप करायचं आहे साखरेचं. तर दोन वाटी साखर इथं आपण घेतलेली आहे. आता गॅस पेटून देऊया.
पाच मिनिटानंतर बघा, पाच मिनिटांमध्ये पूर्णपणे साखर विरघळून गेलेली आहे. छान असं अधूनमधून हलत राहायचं आहे, खाली टाकून द्यायचं नाही, तेव्हाच टाकलं जातं. गॅस कमी ठेवायचा, कमी गॅसवर आपल्याला आटून घ्यायचं पूर्ण याच्यातली साखर. पूर्णपणे पाणी पूर्ण पाणी आटून गेलं पाहिजे त्याच्यात. इथं पंधरा मिनिटानंतर बघा किती घट्ट झालंय आपल्याला बॅटर. आटत आटत येईल तसं तसं घट्ट होऊन जाईल. इथे एक चमचा आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे, गावरान तूप, आणि थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. एक चिमूट असं मीठ घालून घ्यायचं. छान असं हलवून घ्यायचं. आता आता जशी पण त्याच्यातली साखर आटायला लागते, साखरेचं पूर्णपणे पाक व्हायला लागतं, तसं तसं ते घट्ट होऊन जाईल. तर आपल्याला हलवत राहायचं आहे सारखं, अजिबात असं सोडायचं नाही, नाही तर मग खाली टाकलं जातं. एक तर घेताना कढई मोठी घ्यायची म्हणजे खाली वरती जात नाही. स्टार्टिंगला गॅस फुल ठेवला तरी चालतं, पण नंतर खूप काळजी घ्यावी लागते. जसं जसं घट्ट होत जाईल तसं तसं काळजी घ्यायची. तर आता इथं आपण छान असं मस्तपैकी बॅटर तयार होऊ राहिलेलं आहे. इथे आपल्याला अर्धा लिंबू अर्धा लिंबू पिळून घेतलेलं आहे. गरमी पण छान होते. आंबटपणाचा असा विषय लिंबाचा, का लिंबू जर घातलं तर साखर आटत नाही, नाही तर मग एकदम साखरेचा असं कडक साखर होऊन जाते. कडक साखर होऊ नये म्हणून आपल्याला इथे बॅटर बघा किती छान असं मस्तपैकी घट्ट झालेलं आहे. आता इथं गोळी तयार होती की काय बघूया. पाण्यात टाकल्यावर त्याच्याला गोळी तयार व्हायला पाहिजे, म्हणजे मला आपल्याला बर्फी छान अशी सेट होती. गोळी तयार व्हायला पाहिजे बघा, गोळा म्हणा गोळी म्हणा, तर अशा प्रकारे गोळा तयार व्हायला पाहिजे. आपल्यावाली बर मिठाई छान होणार आहे. तर आता आपण काढून घेतलं तरी काय हरकत नाही. एका ताटाला तूप वगैरे लावून घ्यायचं. तुम्हाला जर काजू बदाम घालायचे असेल तर बारीक कट करून घ्यायचे. छान मी ते गोल ताट घेतलेले आहे. तुमच्याकडे ट्रे वगैरे असेल तुम्ही ट्रेचा वापर केला तरी पण चालेल. अधूनमधून हलवत राहायचे आपल्याला तेल लावूस तर भांड्याला. इथे आपण थोडंसं गावरान तूप घेतलेलं आहे, ताटाला पूर्णपणे लावून घेऊ. पूर्णपणे ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला तुम्हाला जर समजा काजू बदाम घालायचे असेल तर घालून घ्यायचे. इथे थोडेसे मी काजू बदामाचे काप घेतलेले ते घालून घेऊया. आता याच्यावरती बॅटर ओतून घेऊया. असं पूर्णपणे घट्ट झालेलं पाहिजे बॅटर. ते नीट व्यवस्थित पांगून घ्यायचे. तुमच्याकडे चौकन भांडं असेल तर चौकन भांड्यामध्ये काढायचं, मी गोल याच्यात काढलेले आहे. इथे आपल्याकडे तुपाचा ब्रश आहे, त्याच्यानेच आपल्याला एकसारखं करून घ्यायचंय. म्हणजे तुपाच्या ब्रशने कसं चिटकणार पण नाही, काही नाही, तूप पण आहे त्याला, तर नीट व्यवस्थित होऊन जाईल. एकसारखं करून घेऊया.
याला मला जवळजवळ तीस मिनिटं पंचेचाळीस मिनिटं आटवायलाच लागलेली आहेत. तर कमी गॅसवर पंचेचाळीस मिनिटं लागते. तुम्ही जर गॅस फुल केला तर तीस मिनिटांमध्ये पण होऊन जाईल. मी येता जाता येता जाता हलवत राहिले आणि खूप छान असं मस्तपैकी आपल्याला बॅटर पेरूचं तयार झालं. म्हणजे इथं पेरूची बर्फी खूप छान आपल्याला होणार. तर इथं छान असं आता सेट झालेलं आहे. आता आपण एक तास एक तास एक तासानंतर बघूया. तर इथे एक तास झालेले आपण कट करून बघूया. तर एकदम छान अशी सेट झालेली आहे. आता त्याच्यात थोडंसं खाली काजू बदाम घातलेले आपण, त्याच्यामुळे थोडंसं कट व्हायला. ह्या कटरने छोट्या कटरने कट करून बघूया. आता आपण एक दोन काढून बघूया. तर बघा किती छान अशी मस्तपैकी आपली वाली बर्फी निघतीये, पेरूची बर्फी म्हणा. बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली, खूपच छान झाले. काढून घेऊया आता आपण, इकडे काढून घेऊया. बघा किती छान अशी मस्तपैकी झाली, ज्याला किती इझी निघते बघा, किती छान झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा किती छान अशी आपल्याला इथं पेरूची बर्फी तयार आहे. आपल्या ह्या पेरूपासून बनवलेली बर्फी किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे बघा. कोणी म्हणणार नाही बरं पेरूची बर्फी एवढी छान अशी मस्तपैकी झालेली आहे, टेस्टी पण खूप छान होते. तर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर समजा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.